जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. पर्यावरण मित्र, सेव्ह वसुंधरा व वन विभागाच्या वतीने विविध ठिकाणी करण्यात आले वृक्षारोपण. दिनांक 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मित्र मंडळ BULDHANA, सेव्ह वसुंधरा ग्रुप व वन विभागाच्या वतीने वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त BULDHANA शहरातील मलकापूर रस्त्यांवरील नळगंगा व्ह्यू पॉइंट, जयस्वाल लेआउटमधील रामकृष्ण मिशनच्या बाजूला असलेल्या मोकळ्या भूखंडावर आणि वन विभागाच्या राणी बगीचा येथे मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले. तसेच दरवर्षी पर्यावरण दिनी काढण्यात येणारी सायकल रॅली यावर्षी निवडणूक आचारसंहिता असल्याने न काढता सायकल रॅलीची परंपरा खंडित होऊ नये यासाठी नळगंगा व्ह्यू पॉइंटपासून ते राणी बगीचापर्यंत मोजक्या पर्यावरण मित्रांच्या वतीने सायकल रॅली काढण्यात आली व या सायकल रॅलीचा समारोप राणीच्या बगीचात वृक्षारोपण करून करण्यात आला. या वृक्षारोपण कार्यक्रमास उप वनसंरक्षक श्रीमती सरोज गवस, जिल्हाधिकारी यांच्या सुवैद्य पत्नी सौ शीला किरण पाटील, पर्यावरण मित्र चंद्रकांत काटकर, अनु माकोने, जयंत दलाल, प्रदीप डांगे, मुकुंद वैष्णव, गोपाल सिंग राजपूत, दीपक पाटील, संगीता मदान, प्रीती डांगे, डॉक्टर गायत्री सावजी, सार्थक डांगे, सोहम कुंभार, ओम कुंभार, संगीता मदान, जीवन जाधव, कल्पना माने, महादेव बोराडे, निलेश शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे, सामाजिक वनीकरणचे Gite sir, doctor Sadavarte, doctor Sanjay Gawali, Gopal Singh Rajput, doctor Kinge, Khan साहेब यांच्यासह इतर पर्यावरण मित्र आणि सेव्ह वसुंधरा ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.